महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याच्या पाण्यावर शेवाळ धरलंय. तळ्याचं संपूर्ण पाणी त्यामुळे खराब झालंय. मात्र याकडे महाड नगरपालिका प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष झालंय. या गंभीर घटनेचा आढावा घेतलाय आमचे रायगडचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी.
नमस्कार, Daily Sagar डिजिटलच्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण आहोत आज महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्यावर. हे ऐतिहासिक चवदार तळे का आहे हे आपल्याला ज्ञात आहेच. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे सत्तावीस साली वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली याच चवदार तळ्याचा सत्याग्रह करून हे पाणी सर्वांना खुलं करून दिलं आणि हा हे चवदार तळे आणि महाड हे जगात अजरामर झालं. आणि त्या चवदार तळ्याची सध्याची जी परिस्थिती आहे ती आपणाला मी पहा दाखवणार आहे. या चवदार तळ्यासाठी आपण <clears throat> अनेक वेळा वृत्तपत्रातून, माध्यमातून अनेक बातम्या प्रसिद्ध केल्या. स्वतः मी सुद्धा उपोषणं केली, त्याला सौंदर्यीकरण करावं, त्याचं पाण्याचं फिल्टरेशन करावं, अनेक संघटनांनी, सामाजिक संघटनांनी, अनेक नेत्यांनी या प्रकारच्या मागण्या केलेल्या आहेत. मात्र अजूनही नगरपालिका प्रशासनाचं आणि शासनाचं या चवदार तळ्याकडे म्हणावं तसं लक्ष नाही. आता गेल्या सात आठ दिवसामध्ये चवदार तळ्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे ती आपणाला मी दाखवत आहे. हे पहा, या साईडला, डाव्या साईडला बघा किती चवदार तळ्यामध्ये शेवाळ बाजलेली आहे, शेवाळ धरलेली आहे पूर्ण. आणि संपूर्ण चवदार तळ्याचा संपूर्ण चवदार तळ संपूर्ण चवदार तळे आपण पाहू शकताय. बघा, आपल्याला दाखवतोय संपूर्ण चवदार तळ बघा, पूर्णपणे शेवाळ बाजलेली आहे. आणि कडेने जे पाणी फिल्टरेशनसाठी जे पाईप लावलेले आहेत, ज्या मशिनरी लावलेल्या आहेत नगरपालिका प्रशासनाने, त्याचा काही उपयोग होत नाही. ते फक्त दिखाऊपणासाठी आहेत. अनेक वेळा ख- खर्च केला जातो तो पाण्यात असाच जातो. यावेळेला सुद्धा वीस मार्चला तीस लाख रुपये जे नगरपालिका प्रशासनाला आणि पंचायत समितीला दिले, ते कुठं खर्च केले त्याचा हिशोब आम्हाला अजूनही दिलेला नाही. आणि आत्ता जी चवदार तळ्याच्या पाण्याची पिण्याची जी परिस्थिती आहे, पाण्याची जी परिस्थिती आहे ती आपणाला दाखवत आहे. इतकी इतकं घाण पाणी झालेलं आहे, शेवाळ बाजलेली आहे पूर्ण. मात्र प्रशासनाकडचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. विशेष म्हणजे या बाबतीत तुम्हाला सांगायचं झालं तर ज्या आंबेडकर अनुयायी या ठिकाणी येतात ते हे पाणी पितात आणि ते पाणी पवित्र म्हणून या ठिकाणी ते भरून पण घे घेऊन जातात. पण आता आपण पाह पाहतोय ह्या पाण्याची काय परिस्थिती आहे आणि हे पाणी कसं पिणार आणि कसं ओंजळीत घेणार हाच मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि या नगरपालिके प्रशासनाला कधी जाग येते हे आपण पाहणार आहोत.
Daily Sagar डिजिटलसाठी कॅमेरामन श्रीकांत पार्टेसह मनोज खांबे, रायगड.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.